मंदरूप पोलीस ठाणे हद्दीतील टाकळी शिवारात सापडला बेवारस पुरुषाचा मृतदेह दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी शिवारात मृतदेह सापडला असून मंदरूप पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत मंदरूप पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे याबाबत मिळालेली थोडक्यात हकीकत अशी की दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील टाकळी शिवारात देवारस मृतदेह असल्याची माहिती दिनांक पंचवीस मे रोजी मंदरूप पोलिसांना समजली मंदरूप पोलिसांनी तात्काळ घटनेच्या ठिकाणी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला हा मृतदेह पुरुष जातीचा सडपातळ असून याचा रंग काळा सावळा आहे तसेच चाळीस ते पंचेचाळीस वर्ष वय असल्याचा अंदाज आहे सदर मृतदेह नग्न अवस्थेत असल्याचे पोलिसांच्या वतीने सांगण्यात आले या अनोळखी मृतदेहाची कोणाला माहिती असल्यास मंदरूप पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन मंदरूपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या वतीने करण्यात आले आहे अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार प्रमोद असादे व संदीप काशी हे करीत आहेत सदर मृतदेहाच्या चेहरापट्टीवरून त्याच्या उजव्या हाताच्या मनगटात असलेल्या पांढऱ्या धातूच्या कड्यावरून तो, तो पंजाबी असल्याची शक्यता आहे